नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. राज्यातल्या महायुती सरकारने इस्लामी आक्रमकांच्या खाणाखुणा पुसत काही जिल्ह्यांचं नामांतर केलं. औरंगाबादचं झालं छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं धाराशिव आणि अहमदनगरचं अहिल्यानगर. ज्येष्ठ नेते शरद पवार अलीकडेच अहिल्यानगरच्या दौऱ्यावर होते आणि जामखेड येथे काही आंदोलकांनी त्यांना गाठलं. सर्व आंदोलक मुस्लिम होते आणि त्यांनी मागणी केली की अहिल्यानगरचं पुन्हा एकदा अहमदनगर करा. शरद पवारांना त्यांनी तसा रीतसर अर्जसुद्धा दिला. अर्थात शरद पवार या अर्जावर किंवा या मागणीवर तात्काळ काही प्रतिक्रिया न देता तिथून निघून गेले. मुत्सद्यांचं हे विशेष असतं, त्यांच्या मनामध्ये काही शिस्त आहे हे लोकांना कळत नाही, त्याबाबत लोक कायम संभ्रमात असतात. परंतु शरद पवारांच्या मनामध्ये काय आहे हे ताडणं काही फार कठीण नाही आहे. आणि या अहिल्यानगरचं अहमदनगर करा अशी लाडीक मागणी या आंदोलकांनी शरद पवारांकडेच का केली हे समजून घेण्यासाठी मेंदूवर फार भर देण्याची गरज नाही आहे. भारतातल्या अनेक मुसलमानांना असं वाटतं की त्यांचे पूर्वज अरबस्थानातून आलेले आहेत, परंतु ही वस्तुस्थिती नाही. तिथून मुठभरच लोक आलेले, बाकी सगळे इथलेच होते. आजही महाराष्ट्रातल्या अनेक लोकांची आडनावं जर आपण पाहिली, अनेक मुस्लिम असे आहेत की ज्यांची आडनावं देशमुख, पावसकर, गिरकर, नाईक, सावंत अशा प्रकारची आहेत. पाकिस्तानचा एक मौलवी तारिक जमाल याचा एक व्हिडिओ काही काळापूर्वी प्रचंड व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये हा तारिक जमाल असं म्हणतो की आमचे पूर्वज हिंदू होते, आम्ही पृथ्वीराज चव्हाण याचे वंशज आहोत. आपण कल्पना करा की भारतातल्या अनेक मुसलमानांना ही वस्तुस्थिती माहिती आहे. त्यांच्या पूर्वजांनी धर्मांतर केलं, अनेकांनी तलवारीच्या धाकाने केलं, अनेकांनी अत्याचाराला कंटाळून केलं, अनेकांनी मजबुरीने केलं. परंतु हीच मंडळी आता या मुस्लिम आक्रमकांच्या खाणाखुणा कायम राहाव्यात म्हणून कंबर कसून उभी ठाकलेली दिसतात. ज्या मुस्लिम आक्रमकांमुळे त्यांच्या पूर्वजांना त्यांचा धर्म सोडावा लागला. धार्मिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचं काम खूपच मोठं आहे. काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी केला. अशा अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला जी मंदिरं इस्लामी आक्रमकांच्या हातोड्यामुळे उद्ध्वस्त झाली होती. अनेक धर्मशाळा बांधल्या, अनेक नद्यांवर घाट बांधले, पाण्यासारखा पैसा खर्च केला, गोरगरिबांसाठी केला, जनतेसाठी केला. आज रस्त्याच्या दुतर्फा आपण जी झाडं पाहतो ती झाडं लावण्याची अभिनव कल्पना मूळ अहिल्यादेवींचीच. सातबारासुद्धा त्यांच्या कल्पनेतून साकारला, परंतु या अहिल्यादेवींचं नाव मुस्लिमांना नको आहे आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे अहिल्यादेवी हिंदू होत्या. अहमद निजामशाह अत्यंत जुलमी होता, क्रूर होता, इतर इस्लामी शासकांसारखाच होता, परंतु त्याचं नाव या मुस्लिमांना मान्य आहे कारण तो मुस्लिम आहे. मुस्लिम कायम शरद पवारांकडे खूप आशेने पाहतात, त्याची कारणं उघड आहेत. शरद पवारांनी दहशतवादी इशरत जहाँ हिचं समर्थन केलं होतं. केंद्र सरकारने जेव्हा ट्रिपल तलाक रद्द करण्याचा कायदा केला, त्या निर्णयाचा शरद पवारांनी कडाडून विरोध केला होता. शरद पवारांचा हा इतिहास सगळ्यांनाच ठाऊक आहे. शरद पवारांचं कन्यारत्न, संसदरत्न सुप्रिया सुळे या तर बुरख्याचं उघड समर्थन करतात, ट्रिपल तलाकचं समर्थन करतात आणि त्यामुळे मुस्लिमांना कायमच शरद पवार जवळचे वाटतात. आणि अशा प्रकारच्या लाडीक मागण्या करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा मुस्लिमांना फक्त आणि फक्त शरद पवार आठवतात. भाजपा नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान झालेल्या वोट जिहादचे आकडे उघड केले. फडणवीस असं म्हणाले की 48 पैकी 14 मतदारसंघामध्ये वोट जिहादचा प्रयोग राबवण्यात आला. लोकसभेमध्ये जे काही झालं त्याची पुनरावृत्ती शरद पवारांना विधानसभेमध्ये सुद्धा करायची आहे, मुस्लिमांना सुद्धा करायची आहे. मुस्लिमांनी शरद पवारांकडे जी मागणी केलेली आहे की अहिल्यानगरचं पुन्हा एकदा अहमदनगर करा, ती मागणी म्हणजे लोकसभेमध्ये मुस्लिमांनी मतांची जी गुंतवणूक केली होती महाविकास आघाडीमध्ये, त्या गुंतवणुकीचा परतावा त्यांना हवा आहे. किंवा वेगळ्या शब्दात असं म्हणा की विधानसभा निवडणुका येत आहेत आणि या विधानसभा निवडणुकांमध्ये जर तुम्हाला आमची मतं हवी आहेत तर या जिल्ह्याचं नामांतर करा, पुन्हा अहमदनगर करा. ही मागणी म्हणजे विधानसभेपूर्वी मुस्लिमांनी मागितलेला ॲडव्हान्स आहे. भाजपचे नेते आमदार अतुल भातखळकर यांनी जेव्हा या सगळ्या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली तेव्हा अतुल भातखळकर असं म्हणाले की जामखेडमधल्या मुस्लिमांनी शरद पवारांच्या समोर जी मागणी केलेली आहे त्याचं कारण गोपनीय आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी मुस्लिमांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोन नेत्यांबरोबर डील केलेलं आहे, किंवा असं म्हणा की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मुस्लिमांसोबत डील केलेलं आहे आणि या डीलमध्ये अनेक आश्वासनं मुस्लिम समाजाला देण्यात आलेली आहेत. गणेशोत्सवाच्या काळामध्ये ज्या मिरवणुका निघतात त्या मिरवणुका मशिदीवरून काढू देणार नाही, ही त्यातली एक प्रमुख मागणी आहे, असा गौप्यस्फोट अतुल भातखळकर यांनी केला. आणि या मागणीसह अन्य अनेक विषयांवर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मुस्लिमांना आश्वासन दिलेली आहेत आणि त्याच्यामुळे मुस्लिमांचा जो उत्साह आहे तो वाढलेला आहे. मुस्लिम नव्या नव्या मागण्या आता या दोन नेत्यांकडे करताना दिसत आहेत. मुस्लिम मतांची बेगमी करण्यासाठी राजकीय पक्ष अशा प्रकारचे सौदे करत असतात, विशेष करून जे राजकीय पक्ष स्वतःला सेक्युलर म्हणून घेतात. कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या आधी अशा प्रकारची चर्चा होती की काँग्रेसने PFI या बंदी घातलेल्या संघटनेबरोबर काही डील केलं आहे. या संघटनेची जी राजकीय शाखा आहे SDPI, त्यांच्यासोबत यांचा काहीतरी सौदा झालेला आहे. अर्थात काँग्रेसने हात झटकले, अशा प्रकारची कोणतीही बोलणी झालेली नाही, सौदा झालेला नाही आहे असं काँग्रेसच्या तर्फे स्पष्ट करण्यात आलं. परंतु काँग्रेस सत्तेवर आल्यानंतर ज्या काही घटना घडल्या त्याच्यानंतर हे स्पष्ट झालं की अशा प्रकारचं काहीतरी डील निश्चितपणे झालं असेल. सत्तेवर आल्यानंतर काँग्रेसने निर्णय घेतला, शाळांमध्ये असलेली हिजाब बंदी मागे घेतली. हा डीलचा पहिला हप्ता होता. त्याच्यानंतर अशा अनेक घटना घडत गेल्या की ज्याच्यामुळे लक्षात आलं की काँग्रेसची सत्ता मुसलमानांसाठी राबवली जाते. उदाहरणार्थ बंगळुरूमध्ये एक दुकानात गायत्री मंत्र वाजत होता.
अजान सुरू झाल्यानंतर मुस्लिमांनी या गायत्री मंत्रावर आक्षेप घेतला आणि त्या दुकानवाल्याला सांगितलं की हा गायत्री मंत्र बंद कर. दुकानवाल्याने केला नाही, मग 3-4 जणांनी येऊन त्याला चोपलं, त्याच्या दुकानामध्ये मोडतोड केली आणि गंमत म्हणजे FIR या दुकानदारावर झाला. कल्पना करा, काँग्रेसची सत्ता आल्यावर कशा प्रकारचे प्रकार घडतात. उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा समाजवादी पक्षाची सत्ता होती तेव्हा पोलिसांना असे अलिखित आदेश होते की मुस्लिमांच्या विरोधात कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंदवायचा नाही. जेव्हा सेक्युलर पक्षांची सत्ता येते तेव्हा हिंदू हे आपोआप दुय्यम नागरिक बनतात, दुय्यम दर्जाचे नागरिक बनतात आणि त्यांच्यावर आफत यायला सुरुवात होते. जामखेडमध्ये जे काही घडलं ती निव्वळ एक झलक आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रातल्या सेक्युलर पक्षांमध्ये चाटुकारितेची चढाओढ सुरू होणार आहे. अर्थात ही चढाओढ मुस्लिम मतांसाठी असेल. शरद पवारांच्या पक्षाने तर बाजी मारलेली आहे. दहशतवाद्यांच्या आरत्या वळण्यापासून शरद पवारांच्या पक्षाने सुरुवात केलेली आहे. जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी शपाचे एक महत्त्वाचे नेते, शरद पवारांचे खंदे समर्थक आणि दहशतवाद्यांचे सुद्धा खंदे समर्थक. इशरत जहां या दहशतवादी तरुणीचा जेव्हा एन्काउंटर झाला तेव्हा याच आव्हाड महाशयांनी या इशरतच्या पालख्या खांद्यावर नाचवल्या होत्या, तिचं जोरदार समर्थन केलं होतं, तिच्या नावाने ॲम्ब्युलन्स सर्व्हिस सुरू केली होती. त्यामुळे दहशतवाद्यांचं समर्थन करणं हा आव्हाडांचा जुना धंदा आहे. त्यांच्या सौभाग्यवतीसुद्धा आता यात उतरलेल्या आहेत. एका कार्यक्रमामध्ये दिवंगत राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांची तुलना या बाईंनी ओसामा बिन लादेन याच्यासोबत केली. कलाम यांची चारित्र्य वाचता तशीच ओसामा बिन लादेन याचे चारित्र्यसुद्धा तुम्ही वाचलं पाहिजे असं आवाहन या बाईंनी केलं. ही चूक होती का? अनावधानाने घडलं का? अजिबात नाही, हे जाणीवपूर्वक घडलं. ही शरद पवारांच्या पक्षाची रणनीती आहे. News Danka चा प्रेक्षक हा अत्यंत सभ्य आहे, सुसंस्कृत आहे, हे आम्हाला पक्क ठाऊक आहे. त्यामुळे मी तुम्हाला विचारणार नाही की तुम्ही कधी रेड लाईट एरियामध्ये गेला होतात का, परंतु रेड लाईट एरियावर बेतलेले अनेक सिनेमे आपण पाहिले असतील. या सिनेमामध्ये आपण काय पाहतो की त्या ज्या दुर्दैवी महिला असतात त्या ग्राहकांना आकर्षून घेण्यासाठी इशारे करत असतात आणि हे इशारे केल्यानंतर ग्राहकाच्या लक्षात येतं की या महिला त्यासाठी उभ्या आहेत. राजकीय पक्षांचं, विशेष करून सेक्युलर राजकीय पक्षांचं, जे मुस्लिम मतांची चाटुकारिता करत असतात त्यांचंसुद्धा असंच असतं. ते सुद्धा मुस्लिम मतांसाठी अशा प्रकारचे इशारे करत असतात. पवारांच्या पक्षाचे हे इशारे मुस्लिमांना पुरेपूर ठाऊक आहेत. मुस्लिमांना हे माहिती आहे की पवारांच्या पक्षाने कधी काळी दहशतवादाचं आणि दहशतवाद्यांचं दोघांचंही समर्थन केलं होतं आणि मुस्लिमांना हे फार आवडतं. नसरल्ला हा लेबनॉनमध्ये ठार झाला, इस्रायलने त्याला ढगात पोचवलं. हिजबुल्लाचा हा जो कमांडर होता तो ठार झाल्याचं दुःख काश्मीरमधल्या मुसलमानांना झालं, लखनौमधल्या मुसलमानांना झालं. देशभरामध्ये जे शिया मतावलंबी लोक आहेत, मुस्लिम आहेत, त्यांना त्याचं प्रचंड दुःख झालं. या लोकांनी इस्रायलचा निषेध केला, नसरल्लाला समर्थन दिलं, हिजबुल्लाचं समर्थन केलं. मतदार जर या मानसिकतेचा असेल तर त्याला खुश करण्यासाठी दहशतवादाचं सुद्धा समर्थन करावं लागतं आणि दहशतवाद्यांचं सुद्धा समर्थन करावं लागतं.
मुंबईमध्ये आपल्याला आठवत असेल, याकूब मेमन याचा जेव्हा जनाजा निघाला, याकूब मेमन म्हणजे टायगर मेमनचा भाऊ, ज्याला भारताच्या कायद्यानुसार फाशी झाली, त्याचा जेव्हा जनाजा निघाला होता तेव्हा त्या जनाजामध्ये हजारो लोक सहभागी झाले होते. हे मेमन कुटुंबीय मुंबईमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातले प्रमुख आरोपी होते. ज्यांनी मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवला त्यालासुद्धा मुंबईतल्या मुस्लिम बांधवांनी समर्थन दिलं. म्हणजे आपण कल्पना करू शकता ही मानसिकता कोणत्या प्रकारची आहे. आणि त्यामुळेच ओसामा बिन लादेनचं चरित्र वाचलं पाहिजे असे सल्ले दिले जातात. ही मानसिकता माहीत असल्यामुळे मुस्लिम बांधव शरद पवारांकडे मागणी करू शकतात की अहिल्यानगरचं पुन्हा एकदा अहमदनगर करा. या ज्या सगळ्या घडामोडी घडत आहेत त्या हिंदू मतदारांनी उघड्या डोळ्यांनी पाहण्याची गरज आहे आणि मतदान करताना या सगळ्या घडामोडी लक्षात ठेवून मतदान करण्याची गरज आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.